जय योगेश्वर. नमस्कार. मी सुषमा प्रकाश कुळकर्णी, धानोरी, पुणे येथे राहते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या शुद्ध श्लोक उच्चारण, अर्थ व स्पष्टीकरण या स्पर्धेत मी भाग घेतला आहे. माझे वय 65 आहे. मी पंचम गटात आहे. मी श्रीमद भगवद्गीतेमधील 17व्या अध्यायातील 8 व 9 हे दोन श्लोक निवडले आहेत. आहार या विषयाचे महत्त्व या दोन श्लोकामध्ये सांगितले आहे. आहाराचे तीन प्रकार आहेत, सात्विक, राजस आणि तामस. हे तीन आहार ज्याप्रमाणे लोक घेतील मनुष्यावर त्याचे परिणाम तसे दिसून येतात. तर या दोन श्लोकात सात्विक आणि राजस या दोन आहाराचे महत्त्व सांगितले आहे. श्लोक: आयुस्सत्वबलारोग्य सुखप्रीतिविवर्धनाः रस्या स्निग्धा स्थिरा हृद्या आहारा सात्विक प्रियाः कट्वं ललवणात्युष्ण तीक्ष्ण रूक्षविदाहिनः आहारा राजसस्येष्टा दुःखशोकामयप्रदाः. तर सात्विक आहार हा सत्वगुणी असतो. सत्वगुणी माणसांना तो प्रिय असतो. सात्विक आहारामुळे त्यांचे जीवन शुद्ध होते. आयुष्य, बुद्धी, आरोग्य, सुख, प्रीती वाढविणारे तसेच रसयुक्त, स्निग्ध आणि स्थिर राहणारा असा हा आहार असतो. स्वभावतःच मनाला प्रिय वाटणारे असे आहार आणि अर्थात भोजन करण्याचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. भगवंत म्हणतात की दैवी संपत्तीचे लेणे धारण करायचे असेल तर श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण ती श्रद्धा ही सात्विक श्रद्धा असली पाहिजे आणि जितका आपल्याला आवश्यक आहे तितकाच आहार माणसाने घेतला पाहिजे आणि सात्विक आहार माणसाने घेतला पाहिजे. म्हणजे अन्न ग्रहण केल्यावर ते फक्त जिभेला चांगले वाटते म्हणून नाही, तर आपल्या शरीराचेही ते उत्तम प्रकारे पोषण करणारे असले पाहिजे आणि असेच अन्न घेणे हे योग्य असते. तसेच राजस आहार घेणारे रजोगुणी असतात. अत्यंत कडू, आंबट, खारट, तिखट, गरम, कोरडे म्हणजे शुष्क आणि दाहकारक आहार प्रिय असतो. असा आहार हा दुःख, शोक, अनेक व्याधी निर्माण करण्यास कारणीभूत ठरतो. आणि थोडक्यात म्हणजे जिभेचे चोचले पुरविणारे सर्व पदार्थ राजस आहारात मोडतात.
जसं राजस पदार्थ म्हणजे लाडू, चकली हे फार कडक टणक असतात, त्यामुळे दातांची परीक्षाच असते. तसेच चिक्कीसारखा गोड पदार्थ आपल्या जिभेला तर खूप छान लागतो, गोड लागतो, पण दातांची हानी करणाराच असतो. म्हणजे दातांमध्ये तो इतका चिटकून बसतो की माणसांना अस्वस्थपणा येतो. म्हणजेच खाताना तर चांगला वाटतो, पण दातांना त्रास झाला की दुःखही होतेच. तसेच तिखट पदार्थ. तिखट पदार्थ म्हणजे जसा मिरच्यांचा ठेचा, तो आपल्याला खाताना खूप छान वाटतो, खूप आवडतो तो खायला, त्यांनी पण पोटही बिघडते आणि शिवाय अल्सर होण्याची दाट शक्यता असते. तसेच पानतंबाखूचे व्यसन आहे. काही लोकांना पानतंबाखूचे व्यसन असते, त्यांना हे कळते की हे खाऊ नये, हे चांगलं नाही आहे, शौक म्हणून पण ते खातातच. त्यांनी कॅन्सर होण्याची सुद्धा दाट शक्यता असते. विशेषतः सर्व पानटपरीवर पहा, तिथे जाहिरात चालू असते की हे खाणे शरीराला धोकादायक आहे किंवा सिगरेट पिणे शरीराला धोकादायक आहे, तरी ते लोक घेतातच, कारण मोह हा वाईटच असतो. तसेच वाटाणे पण आपल्याला माहिती आहे की हे वातूळ असतात, त्यामुळे खाताना कितीही चांगले वाटले तरी त्याचा त्रास हा होतोच. त्यांनी पोट दुखतं, पोटाला सुजन येते. म्हणजे हे सगळं राजस आहार आहे. यासाठी आपल्याला एका एका संन्यासाचे उदाहरण घेता येईल. एक संन्यासी असतो, तो आपला गावोगाव फिरत असतो. गावोगाव फिरता फिरता तो एका राजवाड्यात जातो. राजवाड्यात जातो, मग तिथे काय राजा त्याचं खूप छान आगत स्वागत करतो. तिथे त्याला छान रोज सुग्रास जेवण मिळतं खायला, गोड गोड पक्वान्न, चांगले आणि पदार्थ, आणि हे सर्व राजस आहार आहे. त्याच्यामुळे तो ते अन्न ग्रहण करतो. त्यामुळे त्यांच्याकडे जेवायला ताट, चांदीचे ताटं, वाट्या, चमचे हेही असतात. मग एक दिवस त्याला चांदीचा चमचा चोरायची इच्छा होते. तो आपल्या झोळीत ती चमचा टाकतो. मग त्याला असं वाटतं की आपल्याला या चमच्याचा काय उपयोग आहे, आपण तर फिरत फिरत राहतो गाव, आपल्याला काही घर नाही, आपल्याला राहायला ठिकाण नाही, घर नाही, दार नाही, मग आपण हे चोरतोय, पण हे आपण ठेवणार तरी कुठे आहे. पण हे त्याला समजलं तरी पण तो राजस आहार घेतो ना, त्याच्यामुळे त्याला तो मोह उत्पन्न होतो. त्यामुळे आहार, चांगला आहार आणि चांगला व्यवहार हेच प्रगतीचे दोन आधार आहेत. धन्यवाद.